भाजपच्या माजी खासदार नवनीत राणांनी बच्चू कडूंवर जळजळीत टीका केली आहे. बच्चू कडू हे सुपारीबाज आहेत, ब्लॅकमेलर आहेत आणि ढोंगी आहेत असंही राणा म्हणाल्यात. तर त्यांना पाडण्यासाठी बच्चू कडूंनी सुपारी घेतल्याचा गंभीर आरोप नवनीत राणांनी केलाय. शिवाय अमरावतीच्या परतवाडा इथे दहीहंडी कार्यक्रमात त्यांनी बच्चू कडूंवर हा प्रहार केला.
तोडी बहादूर कौन? तोडी बहादूर कौन? ब्लैकमेलर कौन? ढोंगी नाटक करने वाला कौन? आपकी बहन की, आपकी भाभी की गिराने के लिए सुपारी ली थी।
भाजपच्या माजी खासदार नवनीत राणांनी बच्चू कडूंवर जळजळीत टीका केली आहे. बच्चू कडू हे सुपारीबाज आहेत, ब्लॅकमेलर आहेत आणि ढोंगी आहेत असंही राणा म्हणाल्यात. तर त्यांना पाडण्यासाठी बच्चू कडूंनी सुपारी घेतल्याचा गंभीर आरोप नवनीत राणांनी केलाय. शिवाय अमरावतीच्या परतवाडा इथे दहीहंडी कार्यक्रमात त्यांनी बच्चू कडूंवर हा प्रहार केला.
तोडी बहादूर कौन? तोडी बहादूर कौन? ब्लैकमेलर कौन? ढोंगी नाटक करने वाला कौन? आपकी बहन की, आपकी भाभी की गिराने के लिए सुपारी ली थी।